ज्याचं ह्याच्यावरती या राज्यावरती प्रेम आहे तो मराठी माणूस. आज नुसतं आडनावावरती जेवढी ताकद आहे, सगळे लोक जोडले गेले आणि अख्खा पक्ष दोन एकत्र आले तर नक्कीच फायदा होणार आहे याच्यामध्ये. नावाप्रमाणे तो खरा राजा माणूस आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, तो कधीच पुढे मागे बघत नाही. तुम्ही कोणीही मदतीला गेला तर तो नक्कीच तो हेल्प करतात. ते म्हणजे असा व्यक्तिमत्व आहे ते. कळत होतं की लोकांना जे प्रेम आहे या ठाकरेंवरती ते दिसत होतं तिकडे. ऑलमोस्ट अश्रू आलेच होते, अंगावरती अगदी काटा आला होता, शहारे आले होते. पण आणि तो अविस्मरणीय क्षण होता तिकडे. जन्माने मराठी असा नाही, महाराष्ट्र माझा आहे तर मी मराठीच आहे. मी पण तिकडे गेलो होतो ना, माझी मुलं तिकडे गेली होती, आम्ही सगळे तिकडे गेले होते.
मराठीच्या मेळाव्यामध्ये झालेलं राज ठाकरेंचं भाषण आणि याच भाषणात राज ठाकरेंनी एका खास व्यक्तीचा उल्लेख केला होता आणि ती व्यक्ती म्हणजे त्यांचे जवळचे मित्र नयन शहा. आणि आज माझ्यासोबत तेच आहेत. सर, स्वागत तुमचं लोकमत मुंबईमध्ये.
नमस्कार.
राज ठाकरेंनी त्यांच्या भाषणात नयन शहा असा नामोल्लेख केलेला होता. नेमका तो क्षण तुमच्यासाठी कसा होता?
नाही, ऑफकोर्स आनंदाचा क्षण होता तो आणि मी त्यांचे आभारच मानेन, म्हणजे त्यांनी माझं नाव घेतलं. पण तुम्ही एक समजून घ्या, मी मागे पण परवा एका चॅनलवर बोललो की नयन शाह हे जे नाव घेतलं ते एक निमित्त मात्र होतं हो. उदाहरण होतं ते. त्यांचा सांगण्याचा उद्देश असा होता की बाबा एवढे वर्ष जे अमराठी भाषिक जर इथे स्थायी झालेले आहेत, ते इथे राहतात, तर त्यांना मराठी आलीच पाहिजे. हे त्याचा मागचा हेतू तो असा आहे. आणि त्यांचं जे म्हणणं आहे ते मला वाटतं, मला पटतं आणि असं झालंच पाहिजे. म्हणजे प्रत्येकाने बोललीच पाहिजे मराठी. जर इथे आपण पिढ्याने पिढ्या इथे राहत असू तर आपल्याला मराठी आलीच पाहिजे. हा त्यांचा सांगण्याचा उद्देश आहे असं मला नक्की वाटतं.
तुमच्याशी आता आपण बोललो तर अस्खलित मराठी तुम्ही बोलत आहात आणि राज ठाकरे सुद्धा म्हणाले की त्यांना मी गुजराठी असं म्हणतो, म्हणजे मराठी आणि गुजराती याचं एक कुठेतरी एक संमिश्र भावरूप त्यांनी सांगितलं. तर तुमच्यासाठी नेमकी मराठीची व्याख्या काय आहे?
नाही, मराठी म्हणजे मी तुम्हाला सांगतो, जो एक जन्माने मराठी आहे तो मराठी आहेच. पण जसे आम्ही आता कर्मभूमी आमची मराठी आहे, महाराष्ट्र आहे, बरोबर आहे, तर आम्ही मराठीच आहोत ना. आणि मराठी भाषा प्रत्येकाने शिकलीच पाहिजे. जर आपण इथे राहतो, इथे आपण कमावतो, आपण सगळं करतो, बरोबर आहे. मराठी भाषा परत कसं आहे, दोन प्रकारची आहे. जी सोपी सरळ मराठी भाषा आहे ती आली पाहिजे, कोणी सक्ती नाही करते. म्हणजे जी सरकारची मराठी भाषा आहे ती मला वाटत नाही कोणालाही कळते. म्हणजे आपण जसं आपण फॉर्म बीम भरतो किंवा जे काय असं, ती भाषा कोणालाच समजत नाही ती मराठी. पण नॉर्मल जी आपण सरळ सोपी भाषा जी आपण बोलतो त्याच्यामध्ये बरेचसे आपले दुसरे दोन चार इंग्लिश वर्ड्स पण येतात मध्ये, आपण बोलता बोलता बोलतो. अशी भाषा हे एक माध्यम आहे ना. मी काय मला जे व्यक्त करायचं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतंय का नाही, हे असं एक सोपं माध्यम आहे. अशी भाषा माझ्या मते सोपी आहे. अगदी तुम्हाला साहित्यिक मराठी आली पाहिजे असं कोणाचंही म्हणणं नाही आहे. म्हणजे आता मी तुम्हाला जर म्हटलं की बाबा तुमचा रक्ताचा दबाव किती आहे, असं कोण विचारतं का हो? रक्ताचा दबाव किती आहे, ब्लड प्रेशर किती आहे, इंग्लिश वर्डच बोलतो ना आपण.
किंवा तुम्हाला मधुमेह आहे का, आपण नाही बोलत ना. शुगर आहे का तुला बाबा, भाऊ तुला शुगर आहे का तुझा, म्हणजे ही एक सरळ भाषा आपण बोलतो आणि त्या फ्लोमध्ये आपण जातो. ही भाषा बोलली पाहिजे आणि शिकली पाहिजे, ती फार सोपी आहे असं मला वाटतं.
सर, एकीकडे आता हा मराठीचाच मुद्दा आहे, मराठी अमराठी असं होत आहे आणि त्यावरनंच मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्येच मराठी भाषेसाठी आंदोलनं करावी लागत आहेत, यावर काय वाटतं?
नाही नाही, हे दुर्दैवच आहे, फार दुर्दैव. म्हणजे महाराष्ट्र राज्यात राहून जर मराठीसाठी सक्ती किंवा आंदोलनं करायला लागत असतील तर ते चुकीचंच आहे, फार चुकीचं आहे. म्हणजे दुःख होतं मला खरंच, कुठेही असं होऊ नये, फार दुःख होतं मला तर.
सर, त्या दिवशी सुद्धा शनिवारी मुंबईमध्ये संपूर्ण मराठी माणूस राज्यभरातला एकवटला होता मराठीसाठी. तर हे सगळं चित्र एकत्र आलं, दोन ठाकरे बंधू एकत्र आले, त्यांच्यासोबत मराठी माणूस सुद्धा एकवटला, पण त्याच्या पुढे नेमकं काय, हा प्रश्नचिन्ह, हे प्रश्नचिन्ह एक प्रामुख्याने जाणवतं, काय वाटतं?
नाही, माझे दोन भाऊ तर आलेच, परत दुसऱ्या पक्षाचे पण लोक तिकडे होती आणि काही त्या समित्या पण होत्या, मराठी एकीकरण समिती होती मला वाटतं, असे अनेक आणि सामान्य मराठी लोक पण होती, म्हणजे नुसते राजकीय पक्ष होते असं नव्हतं. तर माझ्या मते प्रत्येक मराठी माणसाने यायलाच पाहिजे एकत्र. मराठी म्हणजे परत मी तुम्हाला तेच म्हणतो, ज्याचं ह्याच्यावरती या राज्यावरती प्रेम आहे तो मराठी माणूस. जन्माने मराठी असा नाही, महाराष्ट्र माझा आहे तर मी मराठीच आहे. मी पण तिकडे गेलो होतो ना, माझी मुलं तिकडे गेली होती, आम्ही सगळे तिकडे गेलो होतो आम्ही जसं, तर जायलाच पाहिजे ना. प्रॉब्लेम काय आहे मला सांगा ना तुम्ही, काय प्रॉब्लेम आहे? आणि एवढं सगळ्यांना म्हणजे हा जे का जो मेळावा झाला त्याच्यावरती सगळ्यांना काहीतरी आक्षेप आहे की नाही नाही ह्याच्यामध्ये मागे राजकारण आहे. राजकारण कसलं आलं त्याच्यामध्ये? तुम्ही कुठचीही घोषणा तिकडे ऐकलीत का तिकडे? नाही ऐकली. कुठचाही झेंडा होता का? नव्हता ना. आणि समजा राजकारण असेल सुद्धा 10% आपण धरूया, तर ते राजकारणीच पक्ष आहेत ना, ते 10% राजकारण असू दे ना, काय प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये, असं मला वाटतं. म्हणजे आता
सर, त्या दिवशी सुद्धा तुम्ही पाहिलं की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले आणि संपूर्ण महाराष्ट्राने कायमस्वरूपी डोळ्यात आणि मनात साठवलेला तो क्षण आहे आणि तुम्ही तर राज ठाकरेंचे मित्र आहात, तुमच्या नेमक्या त्यावेळी काय भावना होत्या?
नाही नाही, म्हणजे ऑलमोस्ट अश्रू आलेच होते, अंगावरती अगदी काटा आला होता, शहारे आले होते, पण आणि तो अविस्मरणीय क्षण होता तिकडे. म्हणजे मी तुम्हाला सांगतो, ते जे ॲटमॉस्फिअर तिकडे होतं, ते वातावरण काहीतरी भलतंच होतं आणि कळत होतं की लोकांना जे प्रेम आहे या ठाकरेंवरती ते दिसत होतं तिकडे, नक्कीच दिसत होतं. म्हणजे तिकडे असं कुठचंही नव्हतं की हा महाराष्ट्र सैनिक आहे, हा शिवसैनिक आहे किंवा हा सामान्य माणूस आहे, असं सगळे the moment त्या स्टेजवरती आले दोघं तेव्हा काहीतरी वेगळंच होतं, चित्र वेगळं होतं, हे विसरू शकत नाही.
खरंय, कारण आम्ही सुद्धा त्या क्षणाचे साक्षीदार झालो होतो. सर, राज ठाकरेंनी भाषण करता करता असंही म्हटलं होतं की माझा मित्र तो जेव्हा पार्कात फेऱ्या मारतो तेव्हा तो कानात पुलं ऐकतो. तर तुम्ही गुजराती आहात, पण तुम्ही मराठीशी कसे जोडले गेलात, मराठी साहित्याशी कसे जोडले गेलात, मराठी साहित्यिकांशी कसे जोडले गेलात?
मातृभाषा माझी गुजराती आहे, पण कसं लहानपणापासून मी तिसरी पिढी इथे जन्माला आलो, बरोबर आहे. मग लहानपणापासून असेच संस्कार झाले की बाबा गुजराती, अरे मराठी पिक्चर बघत आलो, मराठी नाटकं बघत आलो, मराठी गाणी ऐकत आलो, पुस्तकं वाचत आलो, मित्र मराठी आहेत, मग तुम्हाला ते संस्कार पहिल्यापासून असतात, मग ते आवडतं तुम्हाला. म्हणून मी तसं तुम्हाला काय मुद्दामून असं नाही की बाबा मला आता कोणातरी दाखवायचं चला आज आहे, असं नाही आहे. ते पहिल्यापासून आणि त्याच्यामध्ये माझा पण तसं ह्युमर आहे, तसं मला ते आवडतं आणि मी कनेक्ट करतो पुलंच्या ह्युमरशी, तर मला ते फार आवडतात असे, म्हणून मी ऐकतो ते.
सर, खरं तर आज सुद्धा मीरा रोडचं जे प्रकरण आहे ते सुद्धा गाजतंय, तर कुठेतरी मराठी मराठी असा एक मुद्दा पण गाजतोय. त्यातच बातम्यांमधूनच असं कळतं की महाराष्ट्र सैनिक हे मारझोड करतात किंवा काय, अशी टीका नेहमी सत्ताधाऱ्यांकडनं होत असते. तर एकूण या सगळ्या प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, आज जे मीरा रोडला झालं आहे, आता परत कसं आहे की त्या दिवशी बघा व्यापाऱ्यांचं जे काय झालं, मारवाडी होते का कुठचे पण व्यापारी होते, त्यांना जर पोलिसांनी परवानगी दिली नाही तरी त्यांनी मोर्चा काढला, बरोबर आहे. आता जर त्याच्या विरोधामध्ये आज मराठी लोकांनी मोर्चा काढायचं ठरवलं तर पोलिसांनी परवानगी दिली नाही, का नाही दिली? तुम्ही जर असं करणार असाल तर संघर्ष होणारच आहे, लक्षात ठेवा. प्रत्येकाला एक आपल्या डेमोक्रेसीमध्ये राईट दिलेला आहे ना आपल्याला, मला काहीतरी आंदोलन करायचं आहे, मग त्याच्यानंतर जी काही कारवाई असेल कायदेशीर ती करा ना तुम्ही. पण तुम्ही जर असं करणार असाल की लोकांना आधीच डिटेन करून ठेवणार असणार तुम्ही, तर हा प्रॉब्लेम संघर्ष होणारच आहे आणि मग हे चांगलं नाही आहे माझ्या मते तरी.
सर, एकीकडे मराठीसाठी आंदोलनं होत आहेत, पण दुसरीकडे त्याचीच एक दुसरी बाजू म्हणजे मराठी शाळा आहेत त्याच बंद होत चालल्या आहेत, यावर काय वाटतं?
आता कसं आहे, हा अगदी ट्रिकी विषय आहे. आता प्रत्येक मराठी माणूस जो आहे किंवा कुठचाही आहे तो आता इंग्लिश मीडियममध्ये मुलांना टाकतो, तेवढे स्टुडंट जर तुम्हाला मिळणार नसतील तर मराठी शाळा बंदच होणार आहेत. पण त्यासाठी आता कसं आहे की जागतिक स्तरावर जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला आपला दर्जा, मराठी शाळेचा दर्जा पण वाढवावा लागेल. जशी आता बालमोहन विद्या मंदिर आहे, साने गुरुजी विद्या, त्या चांगल्या शाळा आहेत. पण जर तुम्ही म्हणणार की गव्हर्नमेंट मराठी स्कूल्समध्ये टाकणार असाल सरकारच्या, तर त्याची म्हणजे परिस्थिती एवढी चांगली नाही आहे, तिकडे कोण टाकणार मला सांगा ना तुम्ही. जो एका मध्यमवर्गीय किंवा उच्चस्तरीय वर्ग असेल ते नाही टाकणार ना अशा शाळेत. पण अजूनही तुम्ही बघा तर बालमोहन किंवा साने गुरुजी किंवा पार्ले टिळक असतील, या शाळा ज्या आहेत त्याच्यामध्ये अहो वेटिंग आहे हो, नाही मिळत ॲडमिशन्स. तर असं बिलकुल नाही आहे की तुम्ही म्हणता की शाळा बंद होत आहेत. ज्या बंद पडत आहेत त्या शाळा मला वाटतं गव्हर्नमेंटच्या शाळा आहेत.
सर, कुठेतरी पालकांचा सुद्धा एक ओढा असतो की मुलांना आपल्या इंग्रजी शाळांमध्ये टाकलं तरच आपण एका लेवलपर्यंत जातो किंवा तो एक मार्क असतं की थोडंसं लॅविशपणा येतो किंवा इंग्रजी असल्यानंतर एक थोडं आपलं स्टेटस वाढतं.
स्टेटस वाटतं.
तर कुठेतरी आजकालच्या पालकांमध्ये ती मराठी शाळांबद्दलची आस्था कमी झाली आहे का?
हो, झाली आहे, होऊ शकतं असं. म्हणजे असं पालकांना वाटतं की हा जर वर्नाक्युलर मीडियममध्ये शिकलाय तर माझा मुलगा मेन प्रवाहातनं बाजूला होईल, ही एक भावना तर नक्कीच आहे, पण त्याला नाही बदलता येणार. हे महाराष्ट्रात आहे असं नाही आहे, हे देशभर आहे. आपल्याला असं वाटतं की आपली मुलं जर चांगल्या कॉन्व्हेंट स्कूल किंवा अशा स्कूल्समध्ये गेली तर त्यांचं स्टेटस चांगलं आहे असं त्यांना वाटतं. नक्की हे आहेच, ही भावना तर आहेच.
पण सर, आता तुम्ही एक मुद्दा उपस्थित केलात की मराठी शाळा ह्या सरकारी शाळा असतील तर त्या बंद होत आहेत, पण सरकार म्हणून ही जबाबदारी ते घेत नाहीयेत किंवा सरकारचं सुद्धा एक काम आहे की ज्या सरकारी शाळा आहेत तर त्या बंद होऊ न देणं, किंवा अजूनही महाराष्ट्रामध्येच अशी काही उदाहरणं आहेत की जिथं मुलांना शाळेमध्ये पोहोचण्यासाठीच खूप कष्ट घ्यावे लागत आहेत, कित्येक किलोमीटरचा प्रवास करावा लागतोय. जर का शाळा आणि मुलांमधलं अंतर कमी झालं किंवा सुविधा आहेत त्या वाढल्या शाळेपर्यंत पोहोचण्याचा, तर कुठेतरी मराठी शाळांचा टक्का वाढून मराठी माध्यमांमध्ये सुद्धा प्रवेश वाढतील का मुलांचे?
हो, नक्की वाढतील. मला असं वाटतं जर तुम्ही सरकारी शाळांमध्ये पण जर सगळ्या फॅसिलिटीज दिल्या, त्यामुळे चांगला उत्तम दर्जाचं शिक्षण असेल, ते तर पहिलं आलंच पाहिजे. त्याच्यानंतर जर एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज तिकडे असतील, तर स्विमिंग असेल, जे काय असेल, ह्या सगळ्या गोष्टी जर तिकडे दिल्यात तुम्ही तर नक्कीच लोक येतील ना, का नाही येणार? 100% येतील. आणि आत्ताच एक व्हिडिओ आला होता, तुम्ही जे आत्ता जो उल्लेख केला की लोक त्या पाण्यातून मुलं बिचारी चालली आहेत आणि शाळा लांब आहे. माझ्या मते असा कायदा केला पाहिजे कंपल्सरी की 1 किलोमीटर किंवा 3 किलोमीटरच्या पेरिफेरीमध्ये जर मी राहत असेल त्या शाळेत मला ॲडमिशन मिळालंच पाहिजे, मला किंवा माझ्या मुलाला. हा असा कायदा असला पाहिजे हो. इथे लोकांना ॲडमिशन मिळत नाही आहेत आणि माझ्या मते लोकल्सना पहिलं प्रेफरन्स दिलं पाहिजे की ह्याला पहिलं प्रेफरन्स आहे जर लोकल असेल तर, आणि मग नंतर जागा असतील तर मग बाहेरचे येतील, बाहेरचे म्हणजे दुसऱ्या पिनकोडचे. पण जर मला आता माहिती नाही मला इथे मिळणार नाही, मग मी इथे पण ॲडमिशनसाठी फॉर्म भरतो, मी पार्ल्याला पण भरतो, बँड्राला पण भरतो, कारण की मला माहीत नाही. असं कसं चालेल हो? मी जर दादरला राहतो तर मला दादरला पाहिजे ना ॲडमिशन माझ्या मुलाला. तुम्ही जे म्हणता ना की प्रवास कमी पाहिजे, तर कमीच पाहिजे ना हो. मग हे तर नक्की सरकारने बघितलं पाहिजे. म्हणजे राईट टू एज्युकेशनच्या नावाखाली तुम्ही आता कसं ॲडमिशन नक्की मिळणार तुम्हाला, पण कुठे मी राहतो त्याच्या आजूबाजूला मला पाहिजे, त्या परिसरात मिळालं पाहिजे. म्हणून जे टाउन प्लॅनिंग पाहिजे की बाबा एवढ्या लोकांमध्ये एक शाळा, एवढ्या लोकांमध्ये एक हॉस्पिटल, एवढ्या लोकांमध्ये एक मैदान, हे नीट टाउन प्लॅनिंग केलं पाहिजे. आता एनिवे बघूया कसं काय.
तुम्ही बालमोहन शाळेचा उल्लेख केला, स्वतः raj thackeray आणि uddhav thackeray दोन्ही बालमोहनचेच स्टुडंट आहेत. पण त्या शाळांमध्ये सुद्धा तुम्ही म्हणालात की वेटिंग जे आहे ते सुद्धा असतं, पण कुठेतरी सरकारची एक जबाबदारी ठरते का की आपल्या राज्याचा शैक्षणिक विकास कसा सुरू आहे? कारण दरवर्षी शैक्षणिक धोरण निघतं, दरवर्षी नवीन ज्या काही उपाययोजना आहेत त्या सरकार राबवतं, पण त्या कितपत यशस्वी होतात, अयशस्वी ठरतात, किती विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळतो? म्हणजे अगदी मुंबईत आपण बघितलं तर महानगरपालिकेच्या शाळा किंवा जिल्हा परिषदांच्या शाळा, काय वाटतं या सगळ्यात सरकारचं लक्ष कुठेतरी कमी पडतंय का?
नक्कीच कमी पडतंय ना सर, हा सरकारचाच विषय आहे ना.
तुम्ही आणि आम्ही नाही करू शकत ना, सरकारनेच केलं पाहिजे. मी तुम्हाला परत सांगतोय. आणि माझ्या मते त्याचं बजेट पण होत असेल, पण तेवढे जे जे बजेट आपलं एज्युकेशन पॉलिसी असेल ते लोकांपर्यंत, स्टुडंट्सपर्यंत पोचतंय का, का ते पैसे कुठे जातात हे आपल्याला बघायला पाहिजे ना. सरकारनेच हे सगळं केलं पाहिजे आणि त्यांची जबाबदारी आहे 100%.
सर, आणखीन एक की raj thackeray तुम्हाला नेहमी असं म्हणतात, त्यांचे अनेक कलाविश्वातही अनेक मित्र आहेत, पण तुमची आणि त्यांची नेमकी कशी ओळख झाली, किती वर्षांपासूनची ओळख आहे आणि तुमच्या दोघांमध्ये असे काही किस्से, गप्पा गोष्टी असं काही रंगतं का कधी?
हो ना, रोज म्हणजे आम्ही आठवड्यातून 2-3 वेळा तर भेटतोच. जवळपास आज 25 वर्ष मी ओळखतो त्यांना, आमची मैत्री आहे. मी इथेच राहतो, एकाच परिसरात राहतो म्हणून आमची मैत्री आहे. आणि परत सांगतो, त्यांचा मित्र म्हणून नाही सांगत आहे, raj thackeray हा माणूस ना कळलाच नाही कोणाला. त्यांचे विचार आणि ते खूप आपण म्हणतो की तो संकुचित मनाचा आहे, मराठी मराठी करतो, असं नाही आहे, ते वेगळे आहेत. आता मी गुजराती आहे ना, तुम्ही म्हणताय ना, मला त्यांनी सामावून घेतलं ना, का? त्यांचा थॉटच तसा आहे. मी इथे परत राज ठाकरेंचं पब्लिसिटी करायला नाही आलो आहे, मी एक सामान्य नागरिक म्हणून सांगतो. ते जे बोलतात ते अगदी योग्य बोलतात की जर त्यांचं असं म्हणणं आहे की जर इथे लोक राहतात अमराठी भाषिक, त्यांना मराठी आली पाहिजे. तसेच जर एक गुजराती मराठी माणूस गुजरातमध्ये राहतो त्याला गुजराती आली पाहिजे, तिकडे स्थायी झाला असेल तर. एक बंगाली माणूस बंगालमध्ये जर मराठी माणूस राहतो त्याला बंगाली आली पाहिजे. तर काय म्हणजे ह्याच्यात चुकीचं काय मला सांगा ना तुम्ही, तुम्हाला पटतंय का नाही पटत आहे? पण काही मीडिया त्यांनी असं ते पोर्ट्रे केलेलं आहे की बाबा नाही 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 मराठी आलीच पाहिजे ना तर आम्ही तुम्हाला फोडणार, असं बिलकुल नाही आहे. ते जे म्हणतात ते समजून घ्यायचं असेल तर समजून घ्या, नसेल समजून घ्यायचं तर काही नाही करू शकत.
पण
संघर्ष होणारच आहे शेवटी.
शनिवारी दोन बंधू एकत्र दिसले, तर भविष्यात सुद्धा जर का हे दोन बंधू एकत्र राहिले तर मुंबईमध्ये जे मराठी संदर्भात सुरू आहे तर आणखीन कुठेतरी त्याला बळकटी मिळून मुंबईमध्ये मराठीच राहील का, काय वाटतं?
पर्सनली मला विचाराल तर याचं उत्तर मी देऊ शकतो, माझ्या मते यायला पाहिजे दोघांनी. महाराष्ट्राला मला वाटतं जनतेला पण असं वाटत असेल, त्यांना दोघांना वाटतं की नाही हे मला माहिती नाही, एकत्र येतील की नाही हे मला माहिती नाही, पण नक्की एवढ्या दोन ज्या संघटना आहेत या जर एकत्र आल्या तर नक्कीच फायदा तर होणारच ना, स्ट्रेंथ तर मिळणार आहे, ताकद वाढणार आहे. असं आज नुसतं आडनावावरती जेवढी ताकद आहे, सगळे लोक जोडले गेले आणि अख्खा पक्ष दोन एकत्र आले तर नक्कीच फायदा होणार आहे याच्यामध्ये.
raj thackeray त्या दिवशी आणखीन एक वाक्य म्हणाले की आमची ताकद ही रस्त्यावर आहे. तर तुम्हाला वाटतं का की ठाकरेंचा एक शब्द किंवा ठाकरेंचं एक आवाहन आणि वरळीमध्ये उसळलेला महासागर माणसांचाच, हे चित्र सगळं बघून तुम्हाला नेमकं काय काय त्यावेळी भावना होत्या?
सत्यच आहे ते, त्यांची रस्त्यावर ताकद आहेच ना आज. आज काय म्हणजे तुम्ही पहिल्यापासून त्यांची ताकद रस्त्यावर आहेच. आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एकही आमदार नाही, एकही खासदार नाही, बरोबर आहे, तरी ताकद त्यांचीच आहे ना.
ते जे बोलतात आणि त्यांनी जर ठरवलं ती गोष्ट होतेच, कारण की त्यांच्या मागे हे बघा लोकांचा सपोर्ट आहे, आहे आणि आहेच. तो सीटमध्ये परिवर्तित होत नाही, ते दुर्भाग्य आहे, काय करू शकत नाही. पण ताकद त्यांची रस्त्यावर आहे, नक्की आहे.
सर, तुम्ही आता एवढं अस्खलित मराठी बोलत आहात, तर तुम्ही काही मराठीमधलं साहित्य वाचलंय किंवा एखादा चित्रपट, एखादं तुमचं आवडतं नाटक, एखादं पुस्तक किंवा असं काही आहे का की एखादा साहित्या संबंधित राज ठाकरेंसोबत कधी काही चर्चा झाली आहे, एखादा कुठला किस्सा असा लक्षात राहिलेला?
खूप आहेत असे किस्से. आता सिनेमे तुम्ही म्हणणार तर खूप आहेत चित्रपट. माहेरची साडी असेल, नटसम्राट आत्ता आधीचा डॉक्टर श्रीराम लागूंचा पण आणि आत्ता जो नाना पाटेकर यांचा आला होता, किंवा नाटकं असतील, सही रे सही भरत जाधव यांचं अप्रतिम, म्हणजे हिलेरियस आहे, टुलटूर आहे किंवा अशी बनवा बनवी आहे. अहो, हे बघून तर आम्ही मोठे झालो ना, म्हणजे याच्यात फार गंमत आहे आणि त्यात मेमरीज आहेत. आणि अशी खूप धमाल केली आम्ही खूप. म्हणजे आम्ही जेव्हा बसतो साहेब आणि आम्ही गप्पा मारत असतो तेव्हा काही चित्रपटसृष्टीचे पण लोक असतात, त्यांचे किस्सा ऐकतो, मजा येते. खूप लोक आहेत, तुम्हाला तर माहिती आहे, आणि त्यांचे खूप मित्र आहेत असे, तसे आमचेही मित्र आहेत ते आता साहेबांमुळे.
कारण raj thackeray नेहमी एक राजकारणी आणि त्याच्या पलीकडे एक कलाकारांबद्दल एक वेगळ्या प्रकारची आपुलकी असलेला सुद्धा एक व्यक्तिमत्व आहे. ते दिसतात असे कठोर पण आतनं ते खूप मवाळ आहेत असंही म्हटलं जातं. तर तुम्हाला असं कधी काही वेगळा अनुभव आलाय का त्यांचा?
खूपच बाहेरून कठोर आहेत तर पण आतून खरंच खूपच निर्मळ आहेत, तुम्हाला सांगतो. आणि नावाप्रमाणे तो खरा राजा माणूस आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, तो कधीच पुढे मागे बघत नाही. तुम्ही कोणीही मदतीला गेला तर तो नक्कीच तो हेल्प करतात ते म्हणजे असा व्यक्तिमत्व आहे ते. तुम्हाला एक असंच सांगेन की तुम्ही जर म्हणालात की अरे मस्त घड्याळ घातले साहेब, का सांग आवडलं हे घे, घेऊन टाक, अशी व्यक्ती आहे ती, मी तुम्हाला सांगतोय. आणि असा अनुभव आज जो आहे माझी मुलाखत ऐकतील त्यांना किती लोक आहेत ते ॲग्री करतील, आवडलं घेऊन जा, तू वापर, असा राजा माणूस आहे, दिलदार.
सर, आता मुंबई आणि संपूर्ण महाराष्ट्रात मराठी माणसांसाठी, मराठी भाषेसाठी ठाकरे हे नाव कितपत महत्त्वाचं आहे आणि दोन ठाकरे बंधू एकत्र येणं ही तुम्हाला काळाची गरज, मराठीची गरज किंवा मराठी माणसांची भविष्यातली गरज वाटते का?
हो ना, आपलं झालं ना मागे, आता तुम्ही विचारलं तर नक्की मला पर्सनली तुम्ही विचारलं तर एकत्र आले पाहिजेत, पण नाही आले तरी आता काय, आता मी बोललो ना दुर्भाग्य, काय करू शकतो आपण. आता 20 वर्ष निघून गेली हो, नाहीतर ही गोष्ट समजा ही झालीच नसती, ही घटना घडलीच नसती तर आज चित्र वेगळं असतं महाराष्ट्राचं हो. आज जे तुम्ही बोलता ना, जे काय आपल्याला हे आंदोलनं करायला लागतात, संघर्ष करायला लागतोय, कदाचित हा पक्ष फुटलाच नसता तर मे बी चित्र वेगळं असतं, मला तर असं नक्की वाटतं.
शनिवारी मेळावा झाला, त्यानंतर तुमची काही राज ठाकरेंसोबत भेट झाली का? तुमचं काही बोलणं झालं का? किंवा त्यांच्या भाषणाबद्दल किंवा एकूणच लोकांचा जो प्रतिसाद मिळत होता त्या संदर्भात काही बोलणं झालं का? तुमची भेट झाली का?
हा, भेट माझी झाली, शुभेच्छा दिल्या, चांगला मेळावा झाला, कार्यक्रम मस्त झाला. या पलीकडे आम्ही काय राजकारण कधीच डिस्कस करत नाही, कारण की शेवटी मी राजकारणी माणूस नाही, मी मित्र आहे. सो नंतर आम्ही भेटलो, आम्ही गप्पा मारल्या, आम्ही एन्जॉय केलं. बाकी मेळाव्याबद्दल काही नाही, भाषण चांगलं झालं, भाषण एक दोनदा ऐकलं, आम्ही जेवलो, गप्पा मारल्या, एवढंच. राजकारण काही बोललो नाही आम्ही.
खूप खूप धन्यवाद सर बातचीत केल्याबद्दल.
Thank you, धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना.
तर raj thackeray हा मनाने खरंच राजा माणूस आहे असंच त्यांचे मित्र नयन शहा असं म्हणतायत. आणि मराठीबद्दल एखाद्या राज्यात जर का आपण राहत असू तर त्या राज्यातली भाषा आपल्याला आली पाहिजे आणि त्यामुळेच नयनजी यांचं मराठी साहित्य असो, मराठी चित्रपट, मराठी गाणी किंवा मराठी नाटक असो, यावर सुद्धा त्यांचं तेवढंच प्रेम आहे. आणि बोलताना सुद्धा ते raj thackeray असतील, uddhav thackeray असतील आणि एकूणच मराठीबद्दल आपुलकीनंच बोलत होते. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.